News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
विश्व हिंदू परिषद आणि देशपांडे संस्था बांधणी व अध्ययन केंद्र ahmednagar यांच्या संयुक्त विद्यमाने ahmednagar जिल्ह्यातील मंदिरांचे विश्वस्तांचे संमेलन 29 डिसेंबर 2023 रोजी आयोजित करण्यात आलं आहे. माऊली संकुल सभागृह सावेडी येथे सकाळी 10 वाजता ते दुपारी 2 या कालावधीमध्ये हे संमेलन आयोजित करण्यात आलं आहे. या मंदिर संमेलनात धर्मादाय कार्यालयातील अपेक्षित सुधारणा, तीर्थक्षेत्रासंदर्भातील अडचणी, विकास निधी इत्यादी संदर्भात मार्गदर्शन होणार आहे. या संमेलनात मंदिर देवस्थानच्या वतीनं अध्यक्ष, कार्यवाह, प्रमुख विश्वस्त यांनी पूर्णवेळ उपस्थित राहावे असं आवाहन विश्व हिंदू परिषदेचे पश्चिम महाराष्ट्र प्रांत सहमंत्री ॲडव्होकेट सतीश गोरडे यांनी केलं आहे. संमेलनात प्रमुख उपस्थितीत पुणे येथील सहधर्मदाय आयुक्त सुधीर कुमार बुक्के, उपधर्मदाय आयुक्त श्रीमती उषा पाटील, विश्व हिंदू परिषदेचे क्षेत्रप्रमुख मठमंदिर अर्चक अनिलजी सांबरे, जिल्हा वकील संघटनेचे अध्यक्ष नरेश गुगळे, जिल्हा सरकारी वकील सतीश पाटील यांच्या मार्गदर्शन लाभणार आहे. तसेच संतांची प्रमुख उपस्थितीत गुरुवर्य हरिभक्त परायण जंगले महाराज शास्त्री, हरिभक्त परायण भगवान महाराज शास्त्री, हरिभक्त परायण सुनीलगिरी महाराज, हरिभक्त परायण रमेश अप्पाजी महाराज, हरिभक्त परायण नवनाथ महाराज शास्त्री, हरिभक्त परायण गोविंद महाराज जाटदेवळेकर, हरिभक्त परायण हनुमंत महाराज शास्त्री, साळसीद बुवा संस्थान, मंदार बुवा रामदासी आदी उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती विश्व हिंदू परिषदेचे पश्चिम महाराष्ट्र प्रांत सहमंत्री ॲडव्होकेट सतीश गोरडे व देशपांडे संस्था बांधणी व अध्ययन केंद्राचे प्रमुख ॲडव्होकेट जयदीप देशपांडे, विभाग मंत्री सुनील ख्रिस्ती, जयप्रकाश खोत, नानासाहेब भोरे यांनी दिली आहे.
ॲडव्होकेट सतीश गोरडे, विश्व हिंदू परिषद प्रांत सहमंत्री. विश्व हिंदू परिषद आणि देशपांडे संस्था बांधणी अध्ययन केंद्र ahmednagar यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 29 तारखेला 29 डिसेंबर 23 रोजी सकाळी 10 ते 3 या वेळामध्ये आपण मंदिरांचे विश्वस्त, संपूर्ण नगर जिल्ह्यातल्या मंदिरांचे विश्वस्तांचं संमेलन पहिल्यांदाच या ठिकाणी आयोजित करतोय. यासाठी प्रामुख्यानं देशपांडे अध्यासनाचे ॲडव्होकेट जयदीप देशपांडे यांनी यामध्ये खास करून पुढाकार घेतलेला आहे आणि जवळजवळ आजपर्यंत आम्ही 300 मंदिराला, प्रमुख मंदिरांना या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे. यामध्ये मंदिरावर आधारित पूर्वीच्या काळामध्ये, प्राचीन काळामध्ये मंदिर संस्कृती होती, मठ आणि मंदिर यामध्ये शिक्षण दिलं जायचं आणि ह्या मठ मंदिरामध्ये शिक्षण पूर्ण केल्यानंतर तो विद्यार्थी समाजामध्ये एक चांगल्या प्रकारचं काम करायचा. त्यामध्ये गावामध्ये असेल किंवा समाजामध्ये असेल किंवा त्याच्या शेती व्यवसायामध्ये असेल, तर हे मठ मंदिर केंद्र प्रामुख्याने याच्या आधारे सर्व व्यवसाय आणि त्याचा संसार चालत असायचा. तर परंतु काही काळानंतर ही मंदिर केंद्रित प्रकार कमी कमी होत गेला आणि खऱ्या अर्थानं आत्ता आपल्याला जाणवतं आहे की मंदिर केंद्रित प्रकार कमी झाल्यामुळे खूप समस्या निर्माण झालेल्या आहेत आणि त्यामुळे हे संमेलन आयोजित केलेलं आहे. यामध्ये मंदिर विश्वस्तांना प्रामुख्यानं मंदिरामध्ये नेमकं कुठल्या प्रकारे त्यामध्ये व्यवस्थापन करावं जेणेकरून आलेल्या भाविकांसाठी त्याचा चांगलाच उपयोग होऊ शकतो. त्याचप्रमाणे मंदिर शेजारचे जी छोटी मंदिरं आहेत, पुरातन मंदिरं आहेत, यांना समजा मोठ्या मंदिराने दिवाबत्तीची रोज तिथं होऊ शकते, पूजा अर्चा होऊ शकते, धार्मिक कार्यक्रम होऊ शकतो, अशी काय ती छोट्या मंदिरांना काही माहिती त्यांना करता येईल का, मदत करता येईल का, हाही याच्या पाठीमागचा उद्देश आहे. त्याचप्रमाणे ह्या मंदिरामध्ये जर भाविकांना धार्मिक प्रकारचं एक चांगल्या प्रकारचं वातावरण तिथं निर्माण झालं आणि खऱ्या अर्थानं धार्मिकतेकडे ओढ निर्माण झाली तर तो जे भाविक आहेत त्यांना खऱ्या अर्थानं त्याचा उपयोग होऊ शकतो. अशा एक प्रकारचा विषय यामध्ये ठेवलेला आहे. असे एक 3-4 विषय घेऊन हे मंदिर विश्वस्तांचं संमेलन पहिल्यांदाच आपल्या नगर शहरामध्ये होतं आहे. मला या ठिकाणी आनंद वाटतोय की आपण जास्तीत जास्त मंदिर विश्वस्तांनी यामध्ये सहभागी व्हावं. धन्यवाद.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.
News 24 ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.